श्री स्वामी समर्थ अनेक समस्या आहेत तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख चिंता भीती काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवे करायला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरता हे उपाय करून पहा श्री सुक्त पठन दररोज घरात श्री सुक्त पठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास होतो गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणमुळे इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढवून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नेहमी धुला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा मनन चिंतन याला फार महत्त्व करतेवेळी किंवा इतर महत्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो विचार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला धान्य सॉरी विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मरण चिंतन याला फारच महत्व आहे शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबत ज्ञानेश्वरी ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी वाचाव्यात शांत झोप लागेल श्री स्वामी समर्थ अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त